या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. वंचित बहुजन आघाडीत राणी रमेश जाधव यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा पदग्रहण सोहळा. नाशिक बोरगड या ठिकाणी जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली बोरगड म्हसरूळ परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. बोरगड म्हसरूळ प्रभागात वंचित बहुजन आघाडीचे इच्छुक उमेदवार राणी रमेश जाधव यांनी बोलताना सांगितले की आपल्या प्रभागात अनेक समस्या आहेत. मला निवडून दिल्यावर मी सर्व समस्यांचा दूर करीन, कारण मी स्थानिक आहे. एका गरीब कुटुंबात जन्माला आलो आहे, गरिबीची जाणीव आहे. त्यावेळी नाशिक जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांनी सांगितले की प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार नाशिकमध्ये तन मन धनाने मेहनत घेऊन नाशिक महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडीचे पस्तीस ते चाळीस नगरसेवक निवडून आणणार. आजच्या या पदग्रहण सोहळ्यात अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. राणी जाधव यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले व महापुरुषांच्या जयघोषाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्यावेळी जिल्हाध्यक्ष चेतनभाऊ गांगुर्डे, बाळासाहेब शिंदे, सागरभाऊ रिपोर्ट, सोनूभाऊ शिंदे, संदीप गांगुर्डे, उपजिल्हा अध्यक्ष लीनाताई खरे, सहमिक विद्यार्थी आंदोलन अध्यक्ष मीर गजवे आणि इतर पद अधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सईद.
नमस्कार, जय भीम. आज बोरगड येथे प्रभाग क्रमांक एक मध्ये आदरणीय राणीताई जाधव यांनी एक स्वाभिमानी आणि क्रांतिकारी निर्णय घेत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या तत्वनिष्ठ राजकारणाला स्वीकारून आज वंचित बहुजन आघाडीमध्ये शेकडो महिलांच्या आणि पुरुषांच्या वतीनं प्रवेश केलेला आहे. आज या प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद प्रचंड वाढलेली आहे आणि या ताकदीचा उपयोग करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. एकीकडं भारतीय जनता पार्टीचं पैशाच्या जोरावरती चाललेलं सत्ताकारण आणि सत्ताकारणाच्या माध्यमातून करू घातलेले पक्षप्रवेश हे एकीकडं आणि एकीकडं वंचित बहुजन आघाडीचे तत्वनिष्ठ पक्षप्रवेश, वैचारिक विचारधारेला धरून असणारे पक्षप्रवेश हे राजकारणाला कलाटणी देणारे पक्षप्रवेश आहेत. आणि म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढते. राणीताईंच्या माध्यमातून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी नक्कीच इतिहास घडवेल हे आम्हाला शाश्वती आहे. नाशिकमध्ये युती आघाडीची बोलणी चालू आहे. सन्मानजनक जागा जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आमची बोलणी चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत की भारतीय जनता पार्टी सोडून इतर ज्याही पक्षांना पक्षांकडून आम्हाला सन्मानजनक सीट्स भेटतील त्या पक्षासोबत आम्ही जाणार आहोत.